तुमची मुलं सुद्धा घरी नीट अभ्यास करत नाहीत. अभ्यासाबरोबरच स्पर्धा परीक्षेची पण तयारी करून घ्यायची आहे. स्मार्टफोनच्या युगात मुले पण स्मार्ट झाली पाहिजेत. माझा मुलगा अभ्यासाबरोबरच मैदानी खेळात पण चमकला पाहिजे. शाळा, अभ्यास, dance class, coaching class, sports academy हे सगळं सांभाळता सांभाळता तुमच्या पण नाकी नऊ आलेत का? अहो मग या सर्वांवरती एकच उपाय, अभिनव पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिथे तुमच्या मुलांना हॉस्टेलला राहून अभ्यासाबरोबरच स्पर्धा परीक्षांची तयारी, मैदानी खेळ जसे कुस्ती, कबड्डी, रनिंग इत्यादींचे योग्य मार्गदर्शन मिळेल. अहो मग वाट कसली पाहताय? आजच तुमच्या मुलाचे ऍडमिशन करून टाका आणि बिनधास्त राहा. प्रवेशासाठी संपर्क 9421783893. अभिनव पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
अरे काम ठीक आहे, धंदे काय प्रकारे?
हा हो सर, असं एका शब्दाला दुसरा शब्द जुळवा असतो ना. बघा, औषध पाणी, चहा पाणी, पुन्हा काय काय असतो, असं बरंच काय असतं. एवढंच नाही, सरांना पण जोड शब्द असतोय तसा.
कसा काय असतो सरांना जोड शब्द?
सर फिर.
सर फिर, तू तिकडे फिर, तिकडे फिर, असा फिर फिर फिर, थोडा फिर, थोडा फिर, थोडा फिर, थोडा थोडा, मुद्दा मुद्दा, थोडा थोडा असा, हा बरोबर बरोबर.
हा. नाही नाही सर, मुद्द्यावर येऊन सर. सर, नाही नाही सर, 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 नाही सर, नाही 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 नाही.
म्हणून तुला इथलं होतो, आपली ओळख नको काय, excuse me, hi, who are you, म्हणून इथलं होतो. Who are you?
Bunty.
Aunty.
Bunty.
Aunty.
अरे बंटी.
आलं तीत किती गंती ना आणती, त्यातला तो आणती.
बंटी नाव आहे माझं.
बर ती जाऊ दे, हाग आणती.
हा का काय आता?
आलं हाग हाग.
अरे हे काय येडं झालंय काय? काय हा का म्हणतोय?
अरे आणती हाग.
आणि सर तिथं का नाही असा असतो.
हे काय केलं?
हुक्का दूर सर, जन्नत जन्नत सर जन्नत.
जन्नत जन्नत.
हा.
अरे ह्यात कुठं मनोरंजन आलं?
अहो सर, ह्यात तर मनोरंजन आहे. अशा पुन्हा बाया नाचतात, किसमी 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 किसमी, जरा जरा टच मी टच मी टच मी. असा असा पोल असतो आणि पोलच्या बाजूने किसमी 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 किसमी.
ए गण्या, अरे हा काय प्रकार आहे?
थोली म्हण.
तुझं काय रे मध्येच घोडा अडकतोय ट्रॉली म्हण.
मग थोली म्हण थाक तिला.
हो.
अरे पण हिला का मी सॉरी बोलू?
हिला तर म्हणू थाकते तुला आता म्हणतय.
ए गण्या, काय होतं तुला सॉरी बोलला म्हणून?
ए नाही बोलणार, जा तिकडे.
ए नाही बोलणार म्हणजे तुला बोलावंच लागेल, कळलं का?
तुला बोलावत लागन, तू काय म्हणणार तिला?
तुझं काय रे मध्ये?
ए,
ए, तू मध्ये मध्ये बोलायचं नाही, मी कोणत्या पण पुरीला घेऊन जाईल.
ए, गण्या! ए, गण्या!
तुला काय करायचं?
अहो तर तुम्हाला सांगतो, टमाट्यात तर काय दणका असतो.
काय असतो?
अहो दणका थल.
दणका?
हा थल.
लाती अल्द्या लाती आत तुलून दायात नाही. हे लाती अल्द्या लाती आत तुलून दायात नाही. थोलुनी दंग हा लंग हा दायात नाही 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 नाही. लाती अल्द्या लाती आत थोलून दायात नाही.
हे काय होतं शंतनू?
तमाठा.
तमाशा.
दौतमी पाटील.
काय?
दौतमी पाटील. मला काय भावना, तू नीट थांबल का धन्या, नाही तर आपल्या दोघात लय भांडण होणार.
जायचा वाज येते, जायचा वाज.
ए शंतनू, अरे गणेश भाई म्हणते मला. अरे बाबा,
तू अरे तिला काय म्हणणार, तू म्हणायचं काय तर. अयो, धन्या, आ, धन्या, अयो.